अशा कार्यक्रमाचे ऋणनिर्देश अर्थात आभार प्रदर्शन व्यक्त करण्यासाठी आमच्या दैनिक प्रहारच्या विभागीय कार्यालयाचे उपसंपादक माननीय श्री राजेशजी जाधव साहेबांना विनंती आहे, आपण या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन या ठिकाणी व्यक्त करावं अशी आपल्याला विनंती आहे.
धन्यवाद सर. आज श्री साईबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमी Shirdi नगरीत दैनिक Prahar रत्न 2024 हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या पुरस्कार सोहळ्यासाठी सिने अभिनेते श्री मकरंदजी अनासपुरे साहेब, साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर साहेब, आमच्या प्रहारचे मुख्य संपादक डॉक्टर सुकृत खांडेकर साहेब, महाव्यवस्थापक श्री मनीष राणे सर, तसेच आमचे लेखा विभागाचे श्री ज्ञानेश सावंत साहेब, श्री किशोरजी उज्जैनकर साहेब, आमचे नाशिकचे ब्युरो चीफ कुमार कडलक साहेब, श्री जमीर शेख साहेब, श्री कौशल सर, श्री दिनेश सर, तसेच सर्व उपस्थित पुरस्कार्थी आज या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे दैनिक प्रहारच्या परिवारच्या वतीने आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रम सर्व मान्यवरांच्या याच्याने आज थांबवतो. धन्यवाद. आणि कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व उपस्थित मान्यवरांना जेवणा.